मी धारावी विधानसभेची विभाग संघटिका माया जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कुठला पक्ष? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. आता हे सगळे लोक म्हणतात की रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे, तुमचा काय विरोध आहे सांगा?
विरोध नाही आहे, झालं पाहिजे, पण तुम्ही प- एक लाखपेक्षा अपात्र करता. आम्ही इथे जे घरं बांधलेत, माती डोक्यावर पाट्या घेऊन माती भरणी टाकून आम्ही घरं बांधलेत आणि तुम्ही आम्हाला इथून उचलून अ, मिठागरला टाकणार आणि इथून तुम्ही मिठागरला टाकल्यानंतर परत आम्हाला आणणार नाही धारावीमध्ये, कारण तुम्हाला सिंगापूर हे जे आहे ना इथे बँड्राला, ते तुम्हाला तिथून बीकेसी वरून इथे सिंगापूर बीकेसी आणि हे बीकेसी करायचं आहे यांना. इथे महाराष्ट्रातल्या लोकांना इथून हाकलून द्यायचं आणि ह्यांना इथे द- आपलं राज्य करायचं आहे. आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्हाला कुठे देणार? इथले नागरिक अ, रोजीरोटी कमवणारे, घरगुती धंदे करणारे आहेत, त्यांना कुठे जागा देणार हे तुम्ही सांगा ना. येताय फक्त मार्क करताय तुम्ही, अ, हे डेव्हलपमेंट कुठल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करता तुम्ही? नागरिकांना विचारता नाही दिलेलं, दिलेलंच नाही प्लॅन.
तुम्हाला प्लान दिला असेल ना लोकांना, नागरिकांना?
कुठे देणार, म- मंदिर मस्जिद कुठे बांधणार हे तुम्ही सांगा ना. पब्लिकला बसवा ना, पब्लिकला तुम्ही भूलभुलैया करता. इथून उचलून तुम्ही मिठागरला टाकणार. जसे पटरी, अ, सायन पटरीच्याकडची झोपडपट्टी तोडली, वाशीला आहेत त्यांना, ते अजून वाशीमध्येच आहेत, त्यांना इकडे डेव्हलपमेंट केलं, इकडे त्यांना जागा दिली नाही दिली. मग हे असंच करणार आहेत आम्हाला फसवून. तुम्ही आम्हाला, आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोध नाही, आम्हाला सुद्धा डेव्हलपमेंट पाहिजे, शाळा कॉलेज मंदिर मस्जिद सगळं पाहिजे आम्हाला, इथे सुविधा पाहिजे, कोणाला नको आहे. पण तुम्ही आम्हाला इथल्या नागरिकांना विश्वासात घ्या, तुम्ही आम्हाला दाखवा ना कुठे देणार कुठे नाही. धंदा बिझनेस करणाऱ्याला कुठे देणार? लेदरवाले आहेत, कारखानेवाले आहेत, हा छोटे मोठे धंदेवाले आहेत, ते कुठे जाणार, त्यांना कुठे देणार जागा हे आम्हाला सांगा, हे आम्हाला दाखवा ना. कुंभारवाले आहेत, मटकी बनवत, त्यांना जागा कुठे देणार हे तर आम- आम्हाला सांगा ना.
तुम्हाला प्लान दिलाच नाही?
नाही दिला.
अदानी तर म्हणतात संपूर्ण प्लान रेडी आहे.
कुठे दिला? तू स्वतः द- दुसऱ्याला दाखवतोस. आमच्या आप- हे आम, आम पब्लिकच्या समोर ये ना, आम पब्लिकच्या समोर दाखव ना, त्यांना विश्वासात घे, त्यांना एक मीटिंग लाव, सभा लाव आणि सांग ह्या डी आर आला हे असे, हे दाखव ना आम्हाला, तर आम्ही विश्वास करणार ना.